नमस्कार, मी Sandhya Bhave. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. मी आज तुम्हाला गणपतीला दुर्वा का वाहतात याची गोष्ट सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे, ब्रह्मदेवाने इतकी सुंदर अशी सृष्टी निर्माण केली. इतकी सुरेख सृष्टी होती की सगळ्यांचे डोळे अगदी दिपले जात होते. परंतु काही लोकांना हे सहन झालं नाही, राक्षसी वृत्तींना. तेव्हा अनिलासुर राक्षस आणि अग्नि राक्षस या दोघांनी ठरवलं की ही जी सुंदर झालेली जी सृष्टी आहे ती आपण जाळून टाकायची. मग त्याप्रमाणे अग्नी हा प्रगट झाला आणि अनिल म्हणजे वारा जोरजोरात वाहायला लागला. आणि तो वाहायला लागल्यामुळे काय झालं, त्यामुळे सगळ्या अग्नीने पेट घेतला, वणवा पेटला आणि हळूहळू हळू सगळी पृथ्वी ही जळायला लागली. आता काय करायचं, ब्रह्मदेवाला खूप काळजी वाटायला लागली की ही एवढी आपण सुंदर केलेली सृष्टी ही तर जळून चालली आहे. मग ते जातात गणपतीकडे आणि गणरायाला म्हणतात, गणराया हा विघ्नहर्ता आहे, सगळं विघ्न हरून टाकणार आहे. त्या गणरायाला विनंती करतात, बाबा रे तू या सृष्टीला वाचव, ही जी जळ जळायला लागलेली जी सृष्टी आहे तिला तू वाचव. असं म्हटल्यानंतर गणपती विचार करतो काय करता येईल, आणि तो जातो आणि त्या अग्नीला तो गिळंकृत करून टाकतो. आणि अग्नीला गिळंकृत केल्याबरोबर सृष्टी जळायची थांबते. पण सृष्टी जळायची थांबते, पण पोटा गणपतीच्या पोटामध्ये हा अग्नी गेल्यामुळे त्याच्यामध्ये खूप दाह निर्माण व्हायला लागते, आग पडते पोटामध्ये. आता ही आग कशी काय शमवायची? मग प्रत्येक जण काय करतं, आपापल्या परीने प्रयत्न करायला लागतो. मग वरून, वरून म्हणजे पाऊस, वरून पाऊस पाडतो. गणपतीच्या अंगावरती वर्षाव होतो पाण्या पावसाचा. पण काय होतं, गणपतीचं बाह्य अंग सगळं भिजलं जातं, पण पोटात जो पडलेला जो दाह आहे तो काही कमी होत नाही. मग तिकडून विष्णू येतात, विष्णूजवळ कमळ असतं, ते त्याच्या मस्तकावर वाहतात, पण तरीही पण काही तो दाह तयार कमी होत नाही. त्यानंतर शंकर येतात, शंकर त्यांच्या गळ्याभोवती असलेला जो नाग आहे त्याला काढतात आणि गणपतीच्या पोटाभोवती गुंडाळतात की त्यामुळे त्याला थंडावा मिळेल. परंतु तसंही होत नाही, गणपतीचा दाह काही कमी होत नाही. सगळेजण आपापल्या परीने प्रयत्न करत असतात, पण हा दाह काही कमी होत नाही. तेव्हा तेवढ्यात तिकडे एकवीस ऋषी येतात आणि एकवीस ऋषी एक एक गणपतीची एक एक दुर्वाची जुडी घेऊन येतात.
आणि ती दुर्वांची जुडी ह्या गणपतीच्या मस्तकावर अर्पण करतात. आणि ती मस्तकावर अर्पण केल्याबरोबर गणपतीच्या पोटामध्ये जो दाह पडलेला असतो तो दाह एकदम कमी होऊन जातो. गणपतीचं पोट शांत होतं. म्हणून गणपतीला दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत. आणि गण दुर्वा ही सुद्धा एक चांगली औषधी वनस्पती आहे, एक साधी वनस्पती आहे, पण माणसाच्या जीवनात अतिशय मौल्यवान आहे, महत्वाची आहे. ती प्रत्येक उष्णतेच्या विकाराला ती गुणकारी आहे, हे पण याच्यामधून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला माझी ही गोष्ट जर आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही इतरांना पाठवा, कमेंट्स लिहा आणि लाईक पण करा. धन्यवाद.